श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. जीवनाचे मुख्य ध्येय म्हणजे परमेश्वर प्राप्ती. मनुष्य जीवनाचे जे काही जन्माला आल्यानंतर मुख्य ध्येय म्हणजे परमेश्वर प्राप्ती. साधकाने खूप साधना करूनही, खूप प्रयत्न करूनही त्या साधकास परमेश्वर प्राप्तीचा काहीच अनुभव येत नाही, तेव्हा त्याच्या मनामध्ये उपेक्षा जागृत होते. ती म्हणजे कोणती? भक्ती म्हणजे काय? सकाळी देवांची पूजा करणे व सबंध दिवस आपल्या मनाने, आपल्या मनातून भगवंताचे नाम संकीर्तन करणे म्हणजे भक्ती. आपला जो संसार आहे, प्रपंच आहे, त्या प्रपंचामध्ये काळज्या, कटकटी, तणाव असणे हे प्रत्येक मनुष्याचे स्वाभाविक आहे. पुरुषांना कामधंदा, स्त्रियांना गृहकृत्य, विद्यार्थ्यांना शिक्षण, या सर्वांमध्ये मनाची एकाग्रता असणे जरुरी आहे. पण एखादा क्षण आपले जे मन आहे त्या सर्व कामधंद्यातून मोकळे करून ईश्वराचे स्मरण करणे म्हणजेच भक्ती. वयोवृद्ध सेवानिवृत्त माणसांनी ईश्वर प्राप्तीसाठी आपले मन अवश्य एकाग्र करावे. नामजप करताना मुखामध्ये नाम पण मनात इतर विचार असे कधीही करू नये. ज्या भगवंताचे, ज्या परमपित्या परमेश्वराचे आपण नाव घेत आहोत, नाम संकीर्तन करत आहोत, त्या परमेश्वराचे रूप आपण आपल्या नजरेसमोर ठेवून तेच रूप मनामध्ये आठवावे. त्यामुळे आपले मन एकाग्र होईल. बाबांनो, भगवत भक्तीमध्ये जो भाव आहे तो भाव मुख्य आहे. सर्व विषय मनातून काढले तर भक्तीमध्ये आनंद वाटेल. ईश्वराची साधना केल्यानंतर माझे दुःख, दारिद्र्य, पाप सर्व गेले, मी कृतार्थ झालो, हीच भावना मनामध्ये निर्माण होईल. साधनेत, पूजेत जर भाव असेल तर साधना सफल होईल आणि भाव नसेल साधना सफल होणार नाही आणि आनंद प्राप्त होणार नाही. या जगाचा संबंध मनाने तोडला तर परमपिता परमेश्वराचे प्रेम प्राप्त होईल. आपला जो प्रपंच आहे, संसार आहे, तो सोडून कुठेही जाता येत नसले तरीही विषय व मोह सोडून संयम व वैराग्य घरी राहून सुद्धा मनाने आपणाला वाढवता येते. संयम व वैराग्य वाढले की ईश्वर सेवेत आणि प्रभूच्या नाम संकीर्तनामध्ये, प्रभूच्या ध्यानामध्ये आनंद प्राप्त होईल. याला एक मजेदार उदाहरण म्हणजे चोखाजी नावाचा माणूस यमुना नदीतून होडीने मथुरेहून गोकुळाकडे जायला निघाला. तो भांग प्यायल्यामुळे नशेमध्ये होता. त्याचा स्वतःच्या बाहुबलावर फार विश्वास होता. होडीत बसून तो हाताने नाव चालवू लागला व म्हणू लागला, आता पोहोचेल, गोकुळ येईल. चोखाजीने अख्खी रात्र घालवली, परंतु त्याला गोकुळ न येता सकाळी मथुरात दिसली. त्याने कोणाला तरी विचारले, हे गाव कुठले आहे? उत्तर मिळाले, ही मथुरा आहे. चोखाजींची नशा जेव्हा उतरली तेव्हा त्यांना चोखाजीला कळाले की आपण घाटावर जी नावेला दोरी बांधली होती ती बांधलेली दोरी सोडायला आपण विसरलो आहोत. तो रात्रभर नाव फक्त जाग्यावरच हलवीत होता. ही कथा नुसती हसण्यासाठी नाही. मनुष्य प्राणी चोखाजी सारखे इंद्रिय सुखाच्या नशेत आहेत. कोणी पैशाच्या नशेत देवदर्शनाला गेल्यावर मनाने ईश्वराच्या स्वरूपाचे चिंतन कसे होईल? चोखाजींच्या होडीची गाठ जी होती ती घाटाला बांधलेली होती, त्यामुळे त्याची नाव पुढे सरकली नाही. त्याप्रमाणे जीवाची गाठ, मनुष्याच्या जीवाची गाठ वासनारूपी दोरीने संसाराला बांधलेली असते. ती वासनारूपी गाठ मनुष्याने सोडवायला हवी. मनुष्याच्या हृदयामध्ये जर वासना नसेल तर भक्तीमध्ये आनंद वाटेल. ज्ञान आणि वैराग्याची भक्तीमध्ये भर पडली की आपणास नक्कीच ईश्वराचा साक्षात्कार होईल. ब्रह्मसंबंध टिकवण्यासाठी जीवात्म्याचे ज्ञान जे द्वैत भावाने भरलेले असते आणि परमात्म्याचे ज्ञान अद्वैत भावाने भरलेले असते. कारण अद्वैत तत्व हे सर्वात उत्तम तत्व आहे. परमपिता परमेश्वराचे ज्ञान झाल्यानंतर ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे तिन्हीही एकच होते. भगवंताचे स्मरण करताना एकाग्रता असणे, तन्मयता असणे म्हणजेच ईश्वराचा अपरोक्ष साक्षात्कार होय. मी ईश्वराला जाणतो, मी परमेश्वराला जाणतो किंवा जाणत नाही असे म्हणण्यासारखे काहीही उरत नाही. गोपींचे उदाहरण घ्या. त्या म्हणतात, आम्ही श्रीकृष्णांची लाली पाहून लाल लाल झालोत. हा गोपींचा मनोभाव, अद्वैत भाव. गोपी आणि कृष्णामध्ये काहीही राहिलेले नाही. भक्तीमध्ये स्वतःचे अस्तित्व भगवंतासोबत एकरूप झाल्याच्या नंतर राहत नाही. अशी कृती म्हणजे भक्तीची उच्च पायरी गाठणे.
ईश्वराला पाहता पाहता स्वतःच ईश्वर होऊन जाणे हेच अद्वैत साधने. जीवांचा जीवभाव गेल्याशिवाय, जीवाचा जीवभाव गेल्याशिवाय अद्वैत सिद्ध होणार नाही. हेच अद्वैत ज्ञान जीव व ब्रह्माचे अद्वैत नंतर सिद्ध होते. भगवंताबद्दल, परमपिता परमेश्वराबद्दल प्रेम वाढवायचे असेल तर त्यांचे अवतार कथा ऐकाव्यात. शुद्ध ब्रह्म परमात्मा मायेच्या आश्रयाने अवतार घेतो. शुद्ध सोन्यामध्ये तांबे मिसळले तर दागिना होतो. शुद्ध तो सोन्याचे दागिने होऊ शकत नाहीत. मायेच्या आश्रयाने भगवंत अवतार घेतो, पण माया परमेश्वराला बाधक नाही, ती जीवाला बाधक आहे, परमेश्वराला बाधू शकत नाही. परमेश्वर जीवाचा अवतार घेण्यासाठी अवतार घेतात. भगवंतानी श्रीकृष्ण अवतार जीवाच्या उद्धारासाठी घेतला, म्हणून कृष्ण अवतार घरोघरी झाला पाहिजे. तुमचे शरीर हेच घर आहे आणि तेच मंदिर आहे. तुमच्या शरीरात जे हृदय आहे त्या शरीरातील हृदय गोकुळात कृष्ण अवतार व्हायला पाहिजे. भागवताच्या दुसऱ्या अध्यायामध्ये 24 अवतारांची कथा सांगितली आहे. पहिला अवतार म्हणजे सनत कुमार, ते ब्रह्मचर्यांचे प्रतीक. ब्रह्मचर्यामुळे मन, बुद्धी, चित्त, अहंकार पवित्र होते. दुसरा अवतार म्हणजे वराह अवतार. वराह म्हणजे श्रेष्ठ दिवस. ज्या दिवशी सत्कर्म घडते तो श्रेष्ठ दिवस म्हणजे वराह अवतार, म्हणजे संतोष अवतार. तिसरा अवतार नारद मुनींचा.
नारद हा भक्ती अवतार आहे. नारद हे भक्तीचे आचार्य आहेत. चौथा अवतार नरनारायण अवतार. मनुष्यामध्ये भक्ती दृढ झाली की भगवंताचा साक्षात्कार होतो, पण ज्ञान आणि वैराग्याशिवाय भक्ती दृढ होत नाही. म्हणून पाचवा अवतार कपिल देवांचा, सहावा अवतार श्री गुरु दत्तात्रयांचा. पाच गुणांची म्हणजे ब्रह्मचर्य, संतोष, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची भक्ती करण्याने तुमच्यात वैराग्य येते व तुम्ही गुणातीत होऊ शकता. हे जे सहा अवतार मी आता आपणास सांगितले ते फक्त ब्राह्मणासाठी आहेत. सातवा अवतार यक्ष, आठवा अवतार ऋषभदेव, नववा अवतार पृथ्वीराजा, दहावा अवतार मत्स्य नारायण. हे चार अवतार क्षत्रियासाठी आहेत. ते धर्माचा, क्षात्र धर्माचा आदर्श दाखवतात. 11वा अवतार कूर्म, 12वा अवतार धन्वंतरी, 13वा अवतार मोहिनी नारायणाचे रूप. हा अवतार वैश्यासाठी आहे. 14वा अवतार नरसिंह अवतार म्हणजे पुष्टी अवतार. या नरसिंह अवतारामध्ये भगवंतानी भक्त प्रल्हादावर कृपा केली. जेथे दृष्टी जाईल तेथे ईश्वराचा अनुभव करणे याची अनुभूती या अवतारामध्ये येते. 15वा अवतार म्हणजे वामन अवतार. बलिराजा निष्काम होता, त्याला भगवंत मारू शकत नव्हते. परमात्मा मोठा असूनही बलिराजासमोर तो लहान झाला. 16वा अवतार म्हणजे परशुराम अवतार. हा अवतार म्हणजे आवेश अवतार आहे. 17वा अवतार व्यास नारायण अवतार, ज्यांनी 18 पुराण लिहिली आहेत. 18वा अवतार म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम रामाचा अवतार. त्या अवतारामध्ये भगवंतांनी मर्यादेचे पालन केले. असे मर्यादेचे पालन करण्याने काम नाहीसा झाल्यावर कृष्ण कन्हैया येईल. हाच श्रीकृष्ण अवतार पूर्ण पुरुषोत्तम. राम आणि कृष्ण हे एकच आहेत. एकात रामाची आठवण तर दुसऱ्यात कृष्णाची आठवण येते. हे दोन अवतार म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम अवतार आहेत. आपल्या घरामध्ये रामाचा प्रवेश झाला नाही, आपल्या घरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा प्रवेश झाला नाही तर भगवान श्रीकृष्ण तिथे येणार नाहीत. ते म्हणजे रामासारखे मर्यादा पालन केल्यानंतर पूर्ण पुरुषोत्तम श्रीकृष्णाची दृष्टी आपल्यावर कृपा करेल. भागवतामध्ये मुख्य कथा भगवान श्रीकृष्णांची, कृष्ण कन्हैयांची आहे. ईश्वराच्या इतर अवतारांची कथा झाल्यावर कृष्णकथेचा अधिकार प्राप्त होतो. त्यानंतर हरी, कल्की, बुद्ध आदी मिळून 24 अवतार झालेले आहेत. शौनक म्हणतात, भागवताची रचना व्यासांनी का केली? त्याचा प्रचार कोणी केला? बाबांनो, म्हणून आपण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रासारखे मर्यादेत राहून वागले पाहिजे. म्हणजे आपल्याकडे पूर्ण पुरुषोत्तम अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण आपल्या हृदय मंदिरामध्ये आल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.